नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, सोशल मीडियावर काही फोटोज, व्हिडिओज बघतोय. त्याच्यामध्ये गणपतीच्या मूर्त्यांसोबत शिवाजी महाराजांच्या मूर्त्या जोडलेल्या किंवा शिवरायांच्या वेशातल्या गणपतीच्या मूर्त्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन दिसत आहेत. काही देखाव्यांमध्ये देखील शिवरायांच्या रूपात गणपती दाखवला जातो, कधी नरेंद्र मोदीच्या रूपात गणपती दाखवला जातो, कधी आर एस एसच्या हाफचड्डीच्या स्वरूपात गणपती दाखवला जातो. <clears throat> तर हे जे ब्राह्मणीकरणाची जी प्रक्रिया आहे मित्रांनो, ही गणपतीपासूनच सुरू झाली आहे. गणपती हे जे शिल्प आहे हेच मुळात बुद्धधर्मी आहे, याचा ब्राह्मण धर्माशी काहीच संबंध नाही आहे. पण हे वेगळ्या संदर्भात तिथे येतं. गणपतीचं शिल्प जे आहे ते ते शाक्य कुळ, कोलीय कुळ हे जे लोक होते, खत्तीय लोक होते, जुने श्रमण पंथीय लोक होते, हे ब्राह्मण पंथीय नव्हते. यांच्यामध्ये गणांची व्यवस्था होती आणि त्या गणाचा पती म्हणून तो गणाचा ईश, गणपती असा म्हणून तो त्यावेळेला यायचा. आणि बुद्ध धर्मामध्ये नंतर ज्या शिल्पकलेच्या प्रथा प्रचलित झाल्या त्याच्यामध्ये ते गणेशचं हत्तीची हत्तीचं मान आणि मुख, डोकं असलेलं एक शिल्प प्रचलित झालं, ते बौद्ध धर्मातून आलेलं आहे. पण पुढे ब्राह्मणी पंथाने याच्यावर कब्जा केला. जसा ब बुद्ध धर्माच्या सगळ्या जातक कथा या अवतारांमध्ये राम, कृष्ण, हनुमान हे सगळे जातक कथांमधून चोरलेले पात्र हे पुढे ब्राह्मणी धा ग्रंथांमध्ये दैवत म्हणून, अवतार म्हणून झाले. स्वातंत्र्यपूर्व काळात, स्वातंत्र्य जेव्हा मिळालेलं नव्हतं त्या काळामध्ये बहुजन समाजाला ब्राह्मणी पाशातून बाहेर काढण्यासाठी सत्यशोधक चळवळ अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी ही स्थापन केली आणि ही चळवळ जोरात महाराष्ट्रभर पसरायला लागली. लोक ब्राह्मणवादापासून, कर्मकांडापासून, अंधश्रद्धांपासून दूर जायला लागलेत. अशा वेळेला या सगळ्या लोकांना धर्माच्या नावाने एकत्र करण्यासाठी त्याला नॅशनलिझमचा, राष्ट्रवादाचा असा मुखवटा चढवला गेला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना, त्यावेळच्या लोकांना, बहुजनांना सत्यशोधक चळवळीपासून दूर करून धर्माच्या छत्राखाली आणण्यासाठी गणपतीचं महोत्सव लोकमान्य टिळकांनी सुरू केला. लोकमान्य टिळक हे त्यावेळेला काँग्रेसचे राष्ट्रीय लेवलचे नेते होते. मग त्यांनी लोकांना या, कारण गणपती हे काही दैवत नव्हतंच लोकांचं, बहुजनांचं दैवत नव्हतं. बुद्धिझम जसा ऱ्हास झाला त्याच्यानंतर ते दैवत म्हणून पूजा झालेलाच नव्हतं. तेव्हा पूर्वी बुद्धाच्या काळातसुद्धा त्याची काय देव म्हणून पूजा केली जात नसे, ते फक्त एक काल्प सांकेतिक शिल्प होतं.
तर या शिल्पाला फार स्कोप मिळणार नाही म्हणून लोकमान्य टिळकांनी त्याच्यासोबत छत्रपती शिवरायांची देखील जयंती साजरी करण्याचं लोकांना आवाहन केलं. सार्वजनिक शिवजयंती, सार्वजनिक गणेशोत्सव. कारण त्यांना माहीत होतं की शिवाजी हे पात्र टाकलं की बहुजन याच्या मागे उभे राहतील, हे सगळ्यांना माहीत होतं. हे इंग्रजांना माहीत होतं, हे आजच्या राज्यकर्त्यांना देखील माहीत आहे. म्हणून लोकसभेच्या आधी मोडका तोडका का असेना, पो कमी दर्जाचा का असेना पुतळा शिवरायांचा उभारला जातो आणि मोदी त्याच्यासाठी उद्घाटन करायला येतात आणि मग तो पुतळा कोसळतो. तर असे शिवरायांना जे महत्त्व आहे ते पु जुनं आहे, आताचं नाही आहे. शिवरायांच्या नावाने मराठी माणूस हा भावनिक होतो, त्यांना मान देतो, हे सगळ्यांना माहीत आहे. राजकारण्यांना आजच्या देखील माहीत आहे, गुजरात्यांना देखील माहीत आहे, ज्यांच्या राज्यावर शिवरायांनी एकदा हल्ला केला होता, सुरत लुटली होती, त्यांना देखील माहीत आहे. मग आता तुम्ही जर नीट बघितलं की ही मेनली गणेशोत्सव हा शहरांमधून साजरा केला जायचा. मी लहान होतो तेव्हा तर आम्ही गणेशोत्सव सुरू केले आहेत, आमच्या पिढीने सुरू केलेले आहेत खेड्यापाड्यांमध्ये. तेव्हा गणेशोत्सवच नव्हते खेड्यापाड्यांमध्ये, कारण हे बहुजनांनी याला देव म्हणून पूजलेला नव्हता पू पूर्वी. जरी हे बुद्ध शिल्पकलेत आलेलं असलं तरी त्याचा असा देव म्हणून उदो उदो नव्हता केला जात. याला हे पेशवे काळापासून ह्या सगळ्या ज्या बुद्धिस्ट जागा आहेत महाराष्ट्रातल्या, आठ अष्टविनायक ज्याला म्हटलं जातं, अष्टविनायक, या बुद्धिस्ट प्लेसेस आहेत. इथे पेशव्यांनी शिवरायांनंतर हे गणपतीची प्रस्थापना केली, लेण्याद्री असो कुठलेही असो, आणि मग ते ते प्रसिद्ध केले. परंतु ते एक ब्राह्मणी दैवत म्हणूनच प्रसिद्ध होतं त्या काळातसुद्धा. लोकमान्य टिळकांनी ते लोकांमध्ये आणण्यासाठी त्याच्यासोबत शिवाजी राजांना जोडलं आणि मग किती ह्या मंडळीच्या शहरातल्या मंडळीच्या घरांमध्ये दरवर्षी शिवजयंती थाटामाटात साजरी होते, गणेशोत्सव ते करतात, कोकण असो पश्चिम महाराष्ट्र असो, परंतु शिवजयंती त्यांनी प पुढे कंटिन्यू नाही ठेवली. त्यांनी फक्त लोकांना जोडण्यासाठी ते शिवजयंतीचं मध्ये टाकलं, परंतु त्यांनी केले नाही. शिवजयंती बहुजनच साजरे करत राहिले ना आज देखील. परंतु बहुजनांनी आता गणपती डोक्यावर घेतला आहे आणि त्या गणपतीच्या निमित्ताने हा महोत्सव सगळा केला आहे. तेवढ्या थाटामाटात शिवजयंती देखील बहुजन साजरी करत नाही, एवढा गणपतीचा आता लोकांमध्ये घुसलेला आहे. ही हिची सुरुवात मुळात कशी झाली होती तर बहुजनांची सत्यशोधक चळवळ दाबण्यासाठी, लक्षात घ्या. आता बहुजन जागा होतोय म्हणून त्याच्यासाठी बैठका आणि मग स्वामी समर्थन, हे समर्थन, ते समर्थन, टी व्हीवरून सगळा मारा केला जातो. पण तरी देखील बहुजन जागाच होत राहतो. हे बामसेपवाले, ब्रिगेडवाले, सोशल मीडियावरचे लोक, हे गांधीवादी लोक, हे सगळे त्यांना जागृत करत राहतात. मग म्हणून आता परत त्यांचं दैवत शिवराय यांना परत याच्यात जोडायचं आणि याच्या ह्या कर्मकांडामध्ये घ्यायचं आणि परत बहुजनांना अजून ह्या ब्राह्मणवादाच्या छत्रात याच्या प्रवाहामध्ये जोडायचं. हे यांचं हेच हेच उद्योग आहेत. आता मोदी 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 गेले, मोदी गेले तर त्यांनी लगेच सनातन, जय हिंदू, अँटी मुस्लिम, मोदींना सोडून प्रोपोगंडा चालू केला.
म्हणजे जेणेकरून जे सुटतायत मोदींच्या मागे जे क्राऊड होतं बहुजन, ते सुटू नयेत म्हणून त्यांना लगेच या दुसऱ्या मार्गाने जोडायचं असं त्यांनी लगेच चालू केलं आहे. तर हे आपल्याला ओळखलं पाहिजे. जे मुळात जे गणेश जे शिल्पकला आहे जो कन्सेप्ट आहे आर्य अष्टांगिक मार्गाचा बुद्धाचा, हा कन्सेप्ट त्यांनी चोरला, गणपती कन्सेप्ट चोरला, त्याला ब्राह्म ब्राह्मणीकरण करून त्याला व्यवसायाचं साधन म्हणलं. बघा तुम्ही कुठे कुठे मंदिरं आहेत तिथे कोणाचे व्यवसाय चालतात सगळे, आणि ते कर्मकांड जे सगळे चालतात देव देवांच्या आणि देवींच्या नावाने, घरी प्राणप्रतिष्ठा आहे, ते कोणाचे व्यवसाय चालतात. तर हे अशा पद्धतीने आता शिवरायांना पण त्याच्यामध्ये आणलं जातं आहे. आणि शिवराय पण त्या मूर्तिरूपाने जर आपण पूजायला लागलो, त्यांच्या आरत्या सुरू होतील गणेश चतुर्थीसोबत, मग त्यांचं विसर्जन चालू होईल, मग घराघरामध्ये शिवाजी बसेल आणि मग शिवाजी बसला म्हणजे शिवाजी ज जयंती आणि मग त्याच्यात कर्मकांड सुरू होतील, मग त्यांची पण प्रतिष्ठा करायची का, त्यांना विसर्जित करायचं का शिवाजी महाराजांना? लक्षात घ्या, हे आपल्याला टाळलं पाहिजे. हे आपण आता जर दुर्लक्ष केलं तर हे काही दशकांनी, काही शतकांनी ही एक प्रथा रूढ होईल आणि जी प्रथा रूढ होते त्यावेळची पिढी सजग नसते, त्यांना ती धार्मिक प्रथा वाटायला लागते. जसं या प्रत्येक गोष्टीचं झालं आहे, जसं गणपती बसणं याच्यामध्ये धर्म काहीच नव्हता, हे लोकमान्य टिळकांनी लोकांना राष्ट्रवादाच्या नावाखाली सत्यशोधक चळवळीपासून डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी केलेलं एक राजकीय पाऊल होतं, धार्मिक काहीच नव्हतं. पण ते आता धार्मिक झालं आहे. धार्मिकपेक्षा आता तो एक उत्सव म्हणूनच होतो, जसा दिवाळी असतो किंवा ख्रिसमस असतो तसा उत्सव म्हणून केला जातो, ज्याचा धर्म तर कोणी पाळतच नाही गणपतीच्या काळामध्ये, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते. परंतु आपल्या शिवरायांना अशा प्रकारे त्यांचं दैवीकरण करून त्यांना कर्मकांडात आणि अशा ब्राह्मणी पाशामध्ये आपण जाऊ द्यायचं का, हा आपल्याला पिढीने विचार करायची ही वेळ आलेली आहे. हे टाळलं पाहिजे. जिथे जिथे गणपती बसवले जातात, गणेश मंडळ, तिथे शिवरायांचं किंवा कुठल्याही महापुरुषांचं ब्राह्मणीकरण होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे. असल्या प्रकारचे जे शिल्प आहेत, मूर्त्या आहेत, हे मूर्तिकारांनी करू नयेत, केलेल्या असतील तर त्या आपण विकत घेऊ नयेत. याच्यावरून वाद घालण्यात किंवा त्या मूर्ती विकणाऱ्या गरीब माणसाला मारणं मारायचं आणि त्याच्यावर दादागिरी करायची याचं मी समर्थन करणार नाही. परंतु हे सगळं आपण सत्यशोधक पद्धतीने हे आपण करू शकतो, अहिंसक पद्धतीने हे सगळं करू शकतो, कारण आपला मार्ग तोच आहे. आपले जे महापुरुष आहेत आपल्याला प्रेम आणि कम्पॅशनच शिकवतात, हे द्वेष शिकवत नाहीत आपले महापुरुष. त्यामुळे आपण तोच मार्ग अवलंबायचा. परंतु आपल्या महापुरुषांनी जो संदेश आपल्याला दिला त्याच्या विरोधातलाच गोष्टी आपण त्याच महापुरुषांच्या विरोधात जर क बाबत करत असू तर हे दुसरं दुर्दैव नसेल याच्याशिवाय. म्हणून हे जे ब्राह्मणीकरण थांब जे सुरू केलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं, हे थांबलं पाहिजे. शिवराय, खरे शिवराय आपल्याला कळले पाहिजेत, पानसरेंचे शिवराय आपल्याला कळले पाहिजेत.
म्हणून शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचा. आणि हे जे ब्राह्मणीकरण चाललेलं आहे गणेशोत्सवाच्या त्या मूर्तीमध्ये शिवरायांची मूर्ती बसवायची आणि त्यांच्या पुढे मग सगळे कर्मकांड शिवरायांच्या मूर्तीत करायचे. पुढे जाऊन गणपतीच्या आरतीसोबत मग शिवरायांची पण आरती म्हटली जाईल आणि त्यांच्या नावाने कर्मकांड सुरू होतील. हे बंद झालं पाहिजे. This must stop. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि छत्रपती शिवरायांच्या नावाने हे जे चाललेलं आहे हे आपण बंद करूयात अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.